आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तवाने वास्तव्याने पावन झालेला साल्हेर किल्ल्यावर पर्यटकांना या पावसाळ्यात बंदी घालण्यात यावी, अशी मागणी येथील गडसेवक रोहित जाधव यांनी बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांना एका निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की ऐतिहासिक साल्हेर किल्ल्यावरील कळंबारी मार्गे येणाऱ्या मुख्य मार्गातील सातवा दरवाजा अतिशय धोकादायक झाला असून तो कधीही कोसळून दुर्घटना घडू शकते. त्यामुळे या पावसाळ्यात पर्यटक किल्ल्यावर जाण्यासाठी बंदी घालण्यात यावी, अशी मागणी केली आहे. पावसाळ्यात साल्हेर येथे निसर्गरम्य वातावरण निर्माण होतं, त्यामुळे किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात संख्येनं पर्यटक फिरण्यासाठी येत असतात. या वर्षीसुद्धा येथे अनेक पर्यटकांची गर्दी होत आहे. काही पर्यटक हुल्लडबाजी करत मद्यपान करून किल्ल्यांवर जात असतात, यामुळे एखादी दुर्दैवी घटना घडू शकते. मागच्या दोन वर्षापूर्वी येथे दुर्दैवी अपघात घडला होता व काही तरुणांना आपला जीव गमवावा लागला होता. यावेळी ही साल्हेर येथे दाट धुके असते व रिमझिम पाऊस पडत असतो, त्यामुळे दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनानं किल्ल्यावर जाण्यासाठी पर्यटकांना किमान दोन महिने तरी बंदी घालण्यात यावी, अशी मागणी बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट व ताहराबाद वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी शिवाजी सहाणे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी याबाबत पुरातन विभागाशी याबाबत सविस्तर चर्चा करून कळंबारी मार्गे येत असलेल्या मुख्य मार्गातील सातवा दरवाजाबाबत चर्चा करू असं आश्वासन दिलं आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.